अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा जय श्रीराम माझे काही मित्र अजूनही सुधारायला तयार नाहीत त्यांचं म्हणणं की दादानी पैसेच कमवले हो पाहिजे अरे प्रवृत्तीत बदल करा म्हणतोय अख्खं जग बुडाले सरकारांकडे पैसे राहिले नाहीत खाजगी क्षेत्रात पैसे राहिले नाहीत आणि तुम्ही पैसे खा म्हणताय कधी सुधारणार तुम्ही आणि म्हणून मी निर्णय घेतलाय की आता हे जे मुंबईमध्ये चालले ना याच्यामध्ये आपण सर्ष उतरायचं कारण मराठा आरक्षण ओबीसीतून मिळवायच्या संदर्भामध्ये जी जरंगेंची भूमिका आहे त्या भूमिकेला अनुसरून आपण जर विचार केला बारकाईने तर असं लक्षात येईल की तसंही ओबीसीना गमावण्यासाठी काही नाही आहे का कारण की राज्याच्या तिजोरीत खडखडाटच आहे मग हे जे राजकारण चाललेलं आहे हे जी भांडणं लावण्याचे धंदे चाललेले आहेत हे जर मिटवायचे असतील आणि राज्याच्या अशा सगळ्या कोडग्या राजकारण्याना उडं पाडायचं असेल तर ही जी मागणी जरंगेने धरून ठेवलेली आहे या मागणीमध्ये संपूर्णता उतरला हरकत काय त्यामुळे येणाऱ्या पाच तारखेला पूर्ण ताकदीविषयी मी मुंबईला येणार आणि जिकडे जरंगे थकतील तिथनं पुढे हा लढा मी घेऊन जाणार जरंगे थकले त्यांची तब्येत खराब झाली म्हणून आंदोलन थांबलं असं होऊ देता कामा यासाठी मी येणार आहे आणि मी हे आंदोलन तिथून पुढे निश्चितपणे घेऊन जाईल याच्यात कुठलीच शंका नाही आणि त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करतो मोठ्या संख्येने मुंबईला या आणि ही जी लोक आपल्यात फूट पडून राजकारण करून आपली पोळी भाजतायत आणि कोणालाही काहीही देत नाही आहेत यांचा पर्दाफाश करून यांचा खातमा बघूया जय श्रीराम जय श्री राम